नमस्कार मित्रांनो, आपण आज नाही का ही सध्या सरकारने जे दिलेले अनुदान आहे त्याला लोक काही बोलतात, समजा राबडी हे ते, पण याच्यामुळं नाही का समाजावर किती मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा दुष्परिणाम होतो. एखादी एखादी समजा तुम्हाला अनुदान भेटतं, आता आज नाही का सध्या लाडकी बहीण योजना याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नाही का देश महाराष्ट्रामध्ये नाही का जवळजवळ एक साठ सत्तर टक्के लोकांनी हा फॉर्म भरला असेल. यामुळं नाही का सरकारच्या त्याच्यावर फार प्रचंड प्रमाणात लोड येतो. मग आता लोड आला तर सरकारचा उद्देशच असा आहे की तुम्हाला गरीब कसं बनवायचं. मग आता सरकार काय करतो, नोकरदार जे वर्ग आहे जे त्याला पगार द्यायची असते, जो मानाने सन्मानाने जगणारा वर्ग म्हणजे नोकरदार, ती नोकरदार नाही का त्यालाच कमी करून टाकतो. मग ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर येतं. मग कॉन्ट्रॅक्ट बेसवर आलं की तुम्ही दहा पंधरा वीस हजारावर मग तुम्ही नाही का तुमचे आर्थिक जे आहे ते फार खाल्या खाली खालच्या लेवलला येऊन जाते. मग यामुळं नाही का तुमचा जे समाजामधला जे एक प्रतिष्ठापणा आहे नोकरीचा ते संपून जातो आणि सरकारला हेच करायचं आहे. आता तुम्ही सांगा, मग नोकरीदाराला जे देणारा पैसा आहे ते तुम्हाला इकडं नाही का अनुदान म्हणून वाटला जातो. मग सरकारी नोकऱ्या कमी झाल्या ह्याचे त्याला हे असतं की आणि समाजाला त्याची काही देणं घेणं नसतं. समाज नाही का कसं तरी जगण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि मग सरकारचा उद्देश असा असतो की तुम्हाला कसं खालच्या लेवलला किंवा तुम्ही कसे वरी येऊ नये किंवा तुमचे मुलं नाही का त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठू नये. कारण की नोकर म्हणलं की नाही का तुमचं शिक्षण हे त्या गोष्टी सर्व नाही का तो नोकरदार व्यवस्थित करू शकतो. पण त्याच्यामुळं नाही का मग ते नोकर भरती कशी कमी करायची आणि नोकर सध्या नाही का नोकऱ्याच नाहीत. आता मोदी सरकारने नाही का भारत देशच विकून टाकला आहे. कारण की प्रत्येक नाही का जे राष्ट्रीय राष्ट्रीयकृत जे संस्था होत्या त्या पूर्ण विकून टाकल्या, त्याच्यामुळं नोकरी नाही. आता कोणाला भरायचे कोणाला नाही. माझा काय जितके पंच्याऐंशी टक्के लोक आहेत त्यांच्या कधीच विचार केला जात नाही. त्याच्यामध्ये नाही का पंधरा टक्के लोकांचाच विचार केला जातो. आज तुम्ही विचार करा की प्रचंड प्रमाणात नोकऱ्या आज नाही का शिकलेले मुलं आहेत भरपूर, पण त्यांना नोकरी नाही. आज तुम्हाला सांगा ट्रॅव्हलिंगसाठी नाही का नोकरीसाठी बघण्यासाठी दहा दहा वीस वीस हजार रुपये, मग सर्वसामान्य माणूस शेतकरी किंवा मजूर माणसांनी कुठून आणायचे पैसे? हा या गोष्टी आहेत. आणि मग तुम्हाला नाही का मजूर मजूरच बनवायचा असतोय. आणि जे जे उच्चवर्णीय आहेत ते माझं उच्चवर्णीय होऊन जातात. आज नाही का देशामध्ये नाही का ही जी फुकट देणारी राबडी आहे यामुळं नाही का हे तुम्हाला, आणि नंतर नाही का नोकऱ्या बंद झाल्या हे तुम्हाला जे फुकट देतात ते बी हळूहळू हळू बंद करून टाकणार आणि मग सरकार म्हणणार आम्हाला या गोष्टी परवडत नाही. मग आता तुम्ही ना घरके ना घाटके अशी कंडिशन किंवा अशी परिस्थिती होऊन जाते. मग आता तुम्ही विचार करा एखाद्या कामासाठी समजा तुम्हाला नाही का एखाद्या समाज कल्याणमध्ये जायचं आहे, तिथं नाही का तुम्हाला जात पडताळणीसाठी मग अशी लाईन लागलेली असते. मग आज तुम्हाला असं वाटतं की बाबा सरकारने एका माणसाच्या जागेवर दोन टेबल करायला पाहिजेत, पण सरकार तुम्हाला फुकट दे दिलेली जी योजना आहे त्याच्यासाठी खर्च करतं ना, तुम्हाला ह्याच्यासाठी किंवा तुम्हाला मग ते तर असा तिरस्कार वाटतो, सरकारचा तिरस्कार वाटतं. पण हे कळत नाही की आपण नाही का ह्या गोष्टी घ्यायला नाही पाहिजे. किंवा आता तुम्हाला लाईट फुकट, तुम्हाला पंधराशे रुपये महिना गॅस फुकट, तुम्हाला अजून असे बरेच अनुदान असतात किंवा ते मात्र नाही घ्यायला पाहिजे, ते स्वइच्छेने नाही नाहीच घ्यायला पाहिजे. पण लोक काय म्हणतात, जाऊ दे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला भेटतंय ना तर भेटायला पाहिजे. आणि मग नाही का मग तुम्हाला जर भेटत असेल, काही गोष्टी जर होत असत्याल तर मग मात्र तुम्ही काही चांगल्या गोष्टीला मुकणार आहात. कारण की नाही का आपली राज्यघटना अशी आहे किंवा जे जे समजा खालचा वर्ग आहे किंवा त्या खालच्या वर्गामधले जे वरचा वर्ग आहे त्यातल्या बी खालच्या वर्गाला वरी कसं घ्यायचं आहे असं आहे. पण हे सरकार नाही का अशा काही गोष्टी देऊन नाही का तुम्हाला तुम्हाला नाही का खाली ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे नाही का हे जे अनुदान आहे ते मात्र न घेता तुम्ही नोकरदार नोकरदारासाठीच भरती करायला अशा काही गोष्टी करायला पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.